नमस्कार. सुरुवातीला बातमी येत आहे राज्यातील पावसाची, कारण मागील 2 ते 3 दिवसापासून मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे सरकल्याने राज्यातील पावसाचा जोर कमी झाला आहे. मात्र राज्यातील काही भागात उकाड्यात वाढ झाली असून दुपारनंतर मेघगर्जनेसह पाऊस होत आहे. आजही राज्यातील तुरळक भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तर हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या ताज्या माहितीनुसार आज विदर्भातील सर्व जिल्ह्यासह मराठवाड्यातील औरंगाबाद, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली व कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.